हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आम्ही आलो आहोत आळंदीमधील ज्ञानेश्वरी मंदिरात. आळंदीमध्ये जवळपास जी काही बघण्यासारखी ठिकाणं आहेत आम्ही सगळीकडे जात आहोत. तर त्यातलंच हे एक खूप महत्त्वाचं असं ठिकाण आहे, मंदिर आहे, जिथे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ दगडावरती कोरलेला आहे. बऱ्याच दिवसापासून या मंदिराचं काम सुरू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही. मच्छिंद्रनाथ, गणपती बाप्पा, शिवशंभो, ज्ञानेश्वर महाराज, राधाकृष्ण, विष्णू, निवृत्तीनाथ, सोपानदेव, बालाजी, विठ्ठल रखुमाई, तुकाराम महाराज. आणि ते काय आहे मम्मी तिकडचे काय ते नवग्रह आहेत का? ब्लॅक नवग्रह. आणि हे गोविंद महाराज केंद्रे असं मंदिर आहे. अजून बांधकाम पूर्ण झालेलं नाही, चालूच आहे. मी पहिल्यांदाच आले आहे ज्ञानेश्वरी मंदिरमध्ये. गाथा मंदिरामध्ये आम्ही बऱ्याचदा गेलो, पण ज्ञानेश्वरी मंदिर म्हणजे गाथा मंदिरमध्ये कसं केलं, तुकाराम महाराजांनी जो गाथा लिहिलेला आहे, अभंग लिहिले आहेत, ते पूर्ण सगळ्या भिंतींवरती कोरलेले आहेत गाथा मंदिरमध्ये. आणि ज्ञानेश्वरी मंदिरांमध्ये आपल्या माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ती पूर्ण अशी लिहिलेली आहे. तर वरती जायला रस्ता की नाही बघूया. बाजूलाच नदी आहे इंद्रायणी, इथून पुढेच आहे रस्ता. आता या इथून आम्ही फर्स्ट फ्लोअरला आलो आहोत वरती. इथे पण बघा असं काम सुरूच आहे. आणि इथे बघा पूर्ण ज्ञानेश्वरी आहे ना, ते सगळं लिहिलेलं आहे, ते कोरलेली आहे दगडामध्ये. हे बघा, जसं गाथा मंदिरमध्ये गाथा सगळं लिहिलेलं आहे, अभंग, असं इथे पूर्ण सगळीकडे लिहिलं आहे. अजून पण वरच्या फ्लोअरला आहे. स्टार्ट होते बघा, हरिओम ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, असं सगळ्या ओव्या ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत. श्रीकृष्ण भगवान उवाच. इथे बघा अर्जुन उवाच म्हणजे अर्जुन बोलला, संजय उवाच, धृतराष्ट्र उवाच. मग आता भगवान कृष्ण उवाच कुठे? हे बघ मला दिसलं. हां, श्री भगवान उवाच म्हणजे इथे भगवान बोलायला लागले. अशा संतांच्या मूर्ती आहेत, अजून ते रेडी नाही झाले. महाराज, मुक्ताबाई, सगळ्यांचे असे मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत. इंद्रायणी. हा ब्रिज आहे, त्यावरूनच आपण आत्ता आलो.
वरचा पण फ्लोअर आहे. आम्ही लहानपणी आमच्याकडे एक कॅसेट लावली जायची, ज्याचं नाव होतं इंद्रायणी. म्हणजे पहिले कशा असायचे ते टेप वगैरे, टेप रेकॉर्डर असायचे, त्याच्यात कॅसेट लावल्या जायच्या. तर इंद्रायणी नावाची एक कॅसेट होती आणि त्याच्यामध्ये जे श्री ज्ञानेश्वरांचं जे चरित्र आहे, म्हणजे त्यांचं कसं ते त्यांच्या आईवडिलांचं देहांत प्रायश्चित वगैरे हे सगळं त्याच्यात सांगितलेलं असायचं. तर ते आम्ही नेहमी लहानपणापासून ऐकली आहे ना, तर त्याच्यात वगैरे एक असे अभंग होता जो अजूनही मला आठवतो. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानदेव माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला. शांतिरूपे प्रगटला ज्ञानदेव माझा, शांतिरूपे प्रगटला ज्ञानदेव माझा. पूर्ण दिसते बघा सगळं ब्रिज, नदी वगैरे सगळं. इथून जायला रस्ता पण आहे. मृदुंगाचा आवाज येतोय. इथे आजूबाजूला सगळ्या संस्था वगैरे आहेत. मुलं लहान लहान शिकायला असतात ना, पकवाज, अभंग वगैरे जे काय ते शिकवलं जातं, ते इथे आवाज येतोय आता मृदुंगाचा. ते बघा समोरच ते ज्ञानेश कृपा परमहंस आश्रम आहे, तिथून आवाज येतोय पकवाज वाजवण्याचा. ज्ञानी यांचा शिरोमणी, वंद्य जो का पूज्य स्थानी, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानदेव माझा. बोला, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानदेव माझा. हे आमचे पकवाज वादक मृदुंगमणी. रूमवर आलो, थोडासा आराम केला आणि संध्याकाळी आम्ही आलो आहोत. इथे एक वाघेश्वर मंदिर आहे जवळच. तिथे खूप सुंदर मंदिर आहे. अगदी पुरातन काळातलं मंदिर असल्यासारखं वाटतं, पण हे हल्लीच बांधलेलं आहे. पण खूप सुंदर रित्या, म्हणजे जसं जुनं मंदिर असतं ना, जुनं बांधकाम, त्याप्रमाणे बांधलेलं आहे. महाराजांची मूर्ती पण आहे इथे. मला असं वाटतं की आपण एखाद्या ठिकाणी गेलो ना, तर तिथे निवांत राहून तिथल्या ज्या काही बघण्यासारख्या गोष्टी आहेत, ठिकाणं आहेत, ते व्यवस्थित पाहून घ्यावं. उगाचच घाई गडबड करून 10 ठिकाणं फिरण्यापेक्षा एकाच ठिकाणी व्यवस्थित आपण फिरलं तर ते जास्त छान वाटतं. इथे बघा असं मूर्ती होती आणि रात्री लाईट लागल्यानंतर तर अजूनच सुंदर वाटत होतं. थोडा वेळ इथे थांबून मग आम्ही पुन्हा रूमवरती गेलो आणि हा आहे नेक्स्ट डे.
आता आम्ही आलो आहोत गाथा मंदिरमध्ये देहूला आणि खूप ऊन आहे. आता 11 वाजलेले असतील. तुकाराम बीजेनिमित्त दरवर्षी इथे गाथा मंदिरमध्ये गाथा पारायण होतं, तर आजच इथे सप्ताह चालू झालेला आहे. पहिलाच दिवस आहे. अजून इथे बांधकाम चालू आहे. इथे राहण्याची सोय वगैरे सगळं आहे या साईडला. इथे भक्त निवास.
काय पोरे झाली फार किंवा नसाई कर कर म्हणून केली सांडी घास घेऊन लाई. जोडीच्या व्यासी लागे धनाची जपिसे मग आणि दुसरी लोभ्या नावडती पोरे. मविले मविते नेनो राशी पडल्या किती परतो दालाची नरासी आले उभा उभी घेसे.
तर अशा प्रकारे 2-3 दिवस आळंदीमध्ये राहून पुन्हा आम्ही घरी यायला निघालो. येत असताना सोमाटणे फाट्याला जे प्रति शिर्डी आहे साईबाबांचं मंदिर, तिथे पण गेलो. ते तर नेहमी येता जाता ऑन the way असल्यामुळे आम्ही जातो तिथे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.